महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आयोजित इयत्ता 12वीच्या परीक्षांना मंगळवारपासून सुरुवात झाली असून पहिल्या दिवसापासूनच सर्व विषयांचे पेपर शांत आणि सुरळीत वातावरणात पार पडत आहेत. भरारी पथकांच्या अचानक तपासणीत एकही विद्यार्थी कॉपी करताना आढळून आला नाही. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील परीक्षा केंद्रावर NTV news मराठीचा हा ग्राउंड रिपोर्ट.
पेपर
सोपे चाललेत. कॉलेजचं वातावरण पण खूप छान आहे आणि पेपर पण खूप सोपे आहेत आणि आम्ही अभ्यास पण केलो आहोत, तर भरोसा आहे की सोपे जातील.
बरं, काय म्हणता, आत्मविश्वास?
हो, एकदम स्ट्रिक्ट पेपर चालू आहेत. खूप छान वातावरण आहे. अभ्यासाचा पूर्ण पुरेपूर उपयोग आम्हाला होत आहे सध्या.
होत आहे ना?
पेपर स्ट्रिक्ट व्हावेत म्हणून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास खूप आहे.
तुझा आहे का आत्मविश्वास?
हो, माझा आहे.
बरं, हे जे CCTV असते, म्हणजे शिक्षक म्हणजे काही प्राध्यापक आहेत, तुम्हाला स्ट्रिक्ट करतात, हे तुला चांगलं वाटतं का चुकीचं वाटतं?
हो, मला चांगलं वाटतं.
आहे का आत्मविश्वास? अरे, तुमच्यापेक्षा मुलीमध्ये आत्मविश्वास जास्त दिसतोय. हा.
प्रत्येक नियमांचं काटेकोरपणे पालन इथं होतं. कॉपीमुक्त परीक्षा या ठिकाणी घेतल्या जात आहे.
तुमचं हे बोलणं ऐकून सर मला गरुड सरांची आठवण झाली बरं का. म्हणजे गरुड तुम्ही पाहणी केल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला?
परीक्षेच्या अनुषंगानं
की मुलं आज कॉपी करून 12वी पास होतील, पण भविष्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी कुठल्या तरी इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश मिळायचा असेल किंवा कुठल्या मोठ्या कॉलेजला प्रवेश मिळायचा असेल, तो प्रवेश मिळाल्यानंतर जी तुम्हाला CET द्यावी लागते, जी नीटची एक्झाम द्यावी लागते, त्या एक्झाममध्ये ते फेल होतात. म्हणून आम्ही सुरुवातीपासूनच
धाराशिव जिल्ह्यातील उमरगा शहरातील छत्रपती शिवाजी महाविद्यालय आणि आदर्श महाविद्यालय येथील परीक्षा केंद्रांची NTV news मराठीने पाहणी केली असता परिसरात शांतता, शिस्त आणि नियमांचे काटेकोर पालन होत असल्याचे चित्र दिसून आले. परीक्षेत कॉपी रोखण्यासाठी शिक्षण विभागासोबतच पोलीस विभाग आणि इतर प्रशासकीय विभागांची भरारी पथके स्थापन करण्यात आली आहेत. अचानक तपासणीत कोणतीही गैरप्रकाराची नोंद आढळली नाही. परीक्षा केंद्राच्या 100 मीटर परिसरात पालक आणि इतरांना थांबण्यास मनाई करण्यात आल्यामुळे पालक आपल्या पाल्यांना सोडून नियमानुसार बाहेरच थांबत असल्याचे दिसून आले. पोलीस प्रशासनाकडूनही योग्य बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
आमच्या महाविद्यालयाला आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सुरुवातीपासूनच कॉपीमुक्त राहण्यासाठी किंवा कॉपीमुक्त, कॉपी नसताना लिहिण्यासाठी आम्ही प्रवृत्त केलेलं आहे. आणि आमच्या महाविद्यालयामध्ये तुम्ही कुठल्याही परिसरात, कुठल्याही वर्गात जाऊन जर चेक केलं तर एकही विद्यार्थी तुम्हाला कॉपी केलेला तुम्हाला आढळणार नाही आहे. आणि आम्ही इथं मुलांना कॉपी करू देत नाही. याचं कारण असं की मुलं आज कॉपी करून 12वी पास होतील, पण भविष्यामध्ये त्यांना या ठिकाणी कुठल्या तरी इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश मिळायचा असेल किंवा कुठल्या मोठ्या कॉलेजला प्रवेश मिळायचा असेल, तो प्रवेश मिळाल्यानंतर जी तुम्हाला CET द्यावी लागते, जी नीटची एक्झाम द्यावी लागते, त्या एक्झाममध्ये ते फेल होतात. म्हणून आम्ही सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांना या ठिकाणी कॉपी करायचं नाही असं शिकवलेलं आहे. आणि आमच्या महाविद्यालयामध्ये, आमच्या परिसरामध्ये कुठेही कॉपी या ठिकाणी होत नाही आहे आणि कुठलेही विद्यार्थी बघून लिहित नाही.
आपल्या गरुड सरांची मात्र नक्की आठवण येते सर, बरं का?
येस.
कॉलेजमध्ये आल्यानंतर.
गरुड सर या ठिकाणी गेले 28 वर्ष या ठिकाणी प्राचार्यपदाची धुरा सांभाळलेले आहे. अगदी उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी महाविद्यालयाचं जी रचना आहे, महाविद्यालयाची जी शिस्त आहे, ती शिस्त आम्हाला लावून दिलेली आहे. आणि त्याच शिस्तीचं पालन करून, गरुड सरांच्या या ठिकाणी दिलेल्या शिकवणीचं पालन करून आम्ही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी विदाऊट कॉपी हा प्रकार इथं चालू केलेला आहे. पुस्तकामध्ये जे ज्ञान मिळतं ते फक्त तुम्हाला या ठिकाणी परीक्षा पास होण्यापुरतं किंवा एखादी डिग्री मिळवण्यापुरतं असतं, परंतु समाजामध्ये कसं वागायचं, या ठिकाणी समाजातील चालीरीती कशा या ठिकाणी वापरायच्या किंवा समाजामधील या ठिकाणी लोकांची कशी आदराची भावना ठेवायची, या सर्व शिक्षण आम्ही, नैतिक मूल्याचे शिक्षण सुद्धा आम्ही आपल्या या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना सतत देत असतो. आम्ही या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय विनायकराव पाटील साहेब, संस्थेचे सरचिटणीस आदरणीय बसवराज पाटील साहेब, चिटणीस रामकृष्ण पंत खरोश साहेब व इतर सर्व संचालक मंडळाची शिकवण आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. त्यांच्या या ठिकाणी विचारावर या ठिकाणी आम्ही आमचं महाविद्यालय चालवतो. त्यांची जी काही शिक्षणाविषयीची आत्मीयता आहे, शिक्षणाविषयीचे विचार आहेत, तेच विचार आम्ही या ठिकाणी घेऊन कॉपीमुक्तीचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो.
परीक्षा पूर्णपणे कॉपीमुक्त आणि शिस्तीत पार पडत आहे. CCTV देखरेख, भरारी पथकांच्या भेटी आणि प्रशासनाच्या सहकार्यामुळे विद्यार्थ्यांना सकारात्मक वातावरण मिळाले आहे, अशी प्रतिक्रिया प्राचार्य डॉक्टर राम सोलंकर यांनी नोंदवली आहे.
12वीच्या परीक्षा चालू आहेत, काय म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये तणाव पाहायला मिळतंय काय काय अनुभव काय सांगाल तुम्ही?
सर, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक ज्या शालांत प्रमाणपत्र परीक्षा चालू आहेत, या परीक्षेमध्ये CCTV कॅमेऱ्याचं सगळीकडे शासनाने सांगितल्याप्रमाणे कॅमेरे बसवलेले आहेत आणि यामध्ये विद्यार्थी अतिशय आत्मविश्वासपूर्वक परीक्षा देत आहेत आणि एकही विद्यार्थी असा कुठेही छोटीसुद्धा एक चिटिंग केलेला आपल्याला दिसत नाही. कॉलेजचं वातावरण प्रसन्न आहे आणि इथलं जे सगळं सराउंडिंग आहे बाहेरचं, एकही माणूस आम्ही गेटच्या मध्ये घेत नाही. फक्त विद्यार्थीच आम्ही मध्ये घेतो आणि पालक जे गेटपर्यंत आलेले आहेत ते विद्यार्थ्यांना सोडून बाहेर निघून जातात. म्हणजे इथलं एकंदरीत वातावरण अतिशय प्रसन्न आणि व्यवस्थितरित्या शासनाच्या नियमानुसार जे नियम घालून दिलेले आहेत सर्व त्या पद्धतीने परीक्षा घेतल्या जातात. प्रत्येक नियमांचं काटेकोरपणे पालन इथं होतं. कॉपीमुक्त परीक्षा या ठिकाणी घेतल्या जात आहेत.
तुमचं हे बोलणं ऐकून सर मला गरुड सरांची आठवण झाली बरं का. म्हणजे गरुड सरांनी खरंच या ठिकाणी संस्काराची बीजारोपण केलेलं आहे कॉलेजमध्ये.
आवर्जून मी त्यांचा उल्लेख करतो, त्या काय सांगाल सर?
सर, गरुड सर हे आमचे दैवत आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांनी आमच्यावरती खूप मोठे संस्कार केलेत आणि आज त्याच त्यांच्या संस्कारावरती आम्ही पुढची भविष्याची इमारत आम्ही इथं त्याच पद्धतीने चालवत आहोत.
विद्यार्थी स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवून परीक्षा देत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये मोठा आत्मविश्वास दिसून येत आहे, असे मत कनिष्ठ महाविद्यालय प्राचार्य शेख सैफान यांनी नोंदवले आहे.
मुलापेक्षा मुलीमध्ये जास्त आत्मविश्वास दिसला सर.
कारण का मुली चांगल्या प्रकारचा अभ्यास करतात, मुलं काही जास्त अभ्यास करत नाही, त्याच्यामुळे मुलामध्ये आत्मविश्वास नाही, मुलीमध्ये मोठ्या प्रमाणात आत्मविश्वास आहे आणि चांगले पेपरसुद्धा ते सोडवायला लागलेले आहे.
सर, आपल्या कॉलेजमध्ये जे वातावरण आहे, वातावरणाबद्दल बऱ्याच मुलं असो, मुली असो, विद्यार्थी खूप कौतुक करताना दिसून आले.
कारण का मुळामध्ये आमच्या कॉलेजचं वातावरणच सुंदर आहे, निसर्गरम्य परिसर आहे, इमारत चांगली आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं.
आता परीक्षेच्या दृष्टीनं काय उपाययोजना, तयारी झालेली आहे?
परीक्षेच्या दृष्टीनं आम्ही ओरांड्यामध्ये CCTV लावलेले आहेत. आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठेही कोणीही फिरणार नाही याची दक्षता आम्ही घेतलेली आहे. आमचा कर्मचारी वर्गसुद्धा चांगल्या पद्धतीचं सहकार्य आम्हाला करत आहे आणि त्यामुळे परीक्षा या अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये व्हायला लागलेल्या आहे.
नियमांचे काटेकोरपणे पालन होत असून प्रत्येक कक्षात दक्ष पर्यवेक्षण ठेवण्यात आले आहे, असे उपप्राचार्य राम माळगे यांनी सांगितले आहे.
अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपण परीक्षा चालू ठेवलेली आहे मागील 4 दिवसापासून आणि शिक्षण मंडळाने सांगितल्याप्रमाणे अतिशय भयमुक्त आणि शिस्तबद्ध पद्धतीने कॉपीमुक्त परीक्षा इथे आम्ही मागील 4 दिवसापासून घेत आहोत. नाव संदेश विक्रांत मस्के आणि आदर्श ज्युनियर कॉलेजला मी केंद्र संचालक म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. प्रशासनाकडून आम्हाला भरपूर सपोर्ट आहे, पोलिसांचा म्हणा किंवा आपल्या BO ऑफिसकडून भरपूर आम्हाला सपोर्ट आहे परीक्षेसाठी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी असूनसुद्धा मुलांमध्ये एक आत्मविश्वास दिसून येतो परीक्षेसाठी.
परीक्षा केंद्रावर सर्व प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबविण्यात येत आहे. भरारी आणि बैठे पथक सतत संपर्कात आहेत, असे केंद्रप्रमुख संदेश म्हस्के यांनी NTV news मराठीशी बोलताना सांगितले.
सर, 12वी बोर्डाच्या परीक्षा चालू आहेत, गेल्या 4 दिवस झालं. कसं म्हणजे तुम्ही पाहणी केल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला?
परीक्षेच्या अनुषंगानं आज आम्ही दोन कॉलेजला भेटी दिलेल्या आहेत, शिवाजी महाविद्यालय आणि श्रमजीवी महाविद्यालय. या ठिकाणी भेट दिल्या असता असं निदर्शनास आलं की एकदम कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा चालू आहे. परीक्षा हॉलच्या आत CCTV लावलेले आहेत, कुठं कुठं झूम पण चालू आहे, म्हणजे मीटिंग चालू आहे आणि हे खरोखरच एकदम स्तुत्य उपक्रम आहे. यामध्ये जे अभ्यासू विद्यार्थी आहेत त्यांना खरोखरच यामध्ये पुढे जाण्यासाठी चांगला चान्स आहे.
सर, एकूण पाहिलं तर CCTV म्हणा, एवढं स्ट्रिक्ट वातावरण म्हणा, हे विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी कसं पाहता तुम्ही?
नाही, विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी म्हणजे उज्ज्वल भविष्यासाठी खूप हे पोषक वातावरण आहे. हे परीक्षा अशीच कॉपीमुक्त वातावरणात पार पडू आणि विद्यार्थ्यांना चांगले पेपर जावोत आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
परीक्षा शांततेत पार पडावी यासाठी आवश्यक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. नियमभंग होणार नाही याची काळजी घेतली जात आहे. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास नक्कीच अनुभवास येतोय असे मत उमरगा पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनी नोंदवत पोलीस खात्यातर्फे सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. परीक्षा आणि कडेकोट बंदोबस्त यावर विद्यार्थ्यांना विचारणा केली असता विद्यार्थी काय म्हणाले पाहूयात.
पेपर
सोपे चाललेत. कॉलेजचं वातावरण पण खूप छान आहे आणि पेपर पण खूप सोपे आहेत आणि आम्ही अभ्यास पण केलो आहोत, तर भरोसा आहे की सोपे जातील.
बरं, काय म्हणता आत्मविश्वास?
हो, एकदम स्ट्रिक्ट पेपर चालू आहेत. खूप छान वातावरण आहे. अभ्यासाचा पूर्ण पुरेपूर उपयोग आम्हाला होत आहे सध्या.
होत आहे ना कन्फर्म?
हो.
बरं, तुझं नाव काय?
गीता युवराज गाडे.
कसं काय म्हणतं वातावरण?
वातावरण खूप छान, प्रसन्न वाटते. अभ्यास करून आलो, आत्मविश्वास आहे.
ठीक आहे. दीदी, काय का तुझं नाव?
माझं विद्या.
हं?
विद्या.
बरं बरं, कसं चालत म्हणजे पेपर, वातावरण कसं आहे?
वातावरण खूप स्ट्रिक्ट आहे आणि शिक्षक सुद्धा खूप स्ट्रिक्ट पद्धतीने आमचे पेपर घेत आहेत. प्रसन्न आहे कॉलेजचं वातावरण.
तुला आहे आत्मविश्वास परीक्षा?
हो, मला माझ्या अभ्यासावर आत्मविश्वास आहे.
बरं, काय सांगशील?
काय नाही, पेपर खूप छान चालले, वातावरण खूप स्ट्रिक्ट आहे. CCTV सुद्धा लावण्यात आलेला आहे. टीचर लोक खूप विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवत आहेत. पेपर स्ट्रिक्ट व्हावेत म्हणून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास खूप आहे.
तुझा आहे का आत्मविश्वास?
हो, माझा आहे.
बरं, हे जे CCTV असते म्हणजे शिक्षक म्हणजे काही प्राध्यापक आहेत तुम्हाला स्ट्रिक्ट करतात, हे तुला चांगलं वाटतं का चुकीचं वाटतं?
हो, मला चांगलं वाटत आहे, कारण मला स्वतःवर विश्वास आहे की मी पेपर चांगला देईन म्हणून.
बरं, काय सांगशील?
पेपर खूप स्ट्रिक्ट चालू आहेत. आम्ही वर्षभर खूप अभ्यास केला आहे. शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रोत्साहन केले व पेपर खूप सोपे जात आहेत. खूप स्ट्रिक्ट पेपर होत आहे, CCTV camera under CCTV camera. तर आम्हाला विश्वास आहे पेपर आम्ही खूप छान लिहू.
काय सांगशील, आहे का आत्मविश्वास स्वतःवर?
हो, आहे.
बरं, मुलीमध्ये खूप आत्मविश्वास दिसतो मुलांच्या तुलनेमध्ये. अंडर CCTV coverage पूर्ण, कसं वाटत आहे CCTV लावल्याबद्दल?
अभ्यास झालाय, पण आता बघू पेपर आल्यानंतर कसं होतं.
बरं,
कुठे घाबरलं?
कसं वाटतं कॉलेजचं वातावरण?
मस्त आहे, प्रसन्नता आहे.
कसे चाललेत पेपर?
एक नंबर चालत, चांगलं व्यवस्थित चालत.
आहे का आत्मविश्वास?
हा.
अरे, तुमच्यापेक्षा मुलीमध्ये आत्मविश्वास जास्त दिसतोय.
कारण
हा, काय रे, काय सांगतोस, कसं आहे वातावरण?
चांगलं वातावरण, पेपर चांगलं चाललंय.
हा? बरं, कॉलेजवर एवढं स्ट्रिक्ट केलेलं आहे, CCTV बसवलेलं आहे, हे चांगलं आहे का वाईट आहे?
चांगलं आहे, आता विद्यार्थ्यांसाठीच आहे सगळं, त्यांच्यासाठीच करत आहेत, मग जावं थोडी चांगलं आहे.
तुझे कसे चाललेत पेपर?
माझे चांगले चाललेत, सिम्पल चाललेत.
बरं, तुझं नाव काय रे?
साई नेता जाधव माझं नाव आहे.
बरं, कॉलेजवर एवढं जे कडक केलेलं आहे प्रशासन तुमच्यासाठी, CCTV लावलेलं आहे, तपासणी यंत्रणा, हे कसं वाटतं तुला? चांगलं आहे विद्यार्थ्यासाठी की चुकीचं आहे?
नाही, ते चांगलंच आहे, कारण बिना CCTVची परीक्षा ते बरीच आहे.
तू नाश्ता केला नाहीस का?
नाही सर, केला.
आवाज कमी आता. ठीक आहे, कसं वाटतं वातावरण, कसं वाटतं?
वातावरण एकदम ठीक आहे, गोंधळ नाही, काय नाही, एकदम शांत चालले पेपर.
हां, बरं, आत्मविश्वास आहे?
हा, खूप वर्षभर अभ्यास केला.
केलेला अभ्यास? चल ठीक आहे. काय नाव?
श्री गणेश.
आहे का आत्मविश्वास?
हो, आहे की.
कसं चाललं पेपर?
बऱ्यापैकी चाललं, चांगलं आहे.
बरं, कॉलेजचं वातावरण कसं आहे?
चांगलं आहे.
काय रे, काय सांगशील?
मस्त आहे कॉलेजचं वातावरण.
बरं, तुझं झालं का अभ्यास?
झालाय.
हे जे कॉलेज प्रशासन जे CCTV लावणे, पूर्ण तपासणी यंत्रणा जे आहे विद्यार्थ्यांसाठी, हे तुला कसं वाटतं? विद्यार्थी म्हणून काय सांगशील, हे चांगलं आहे का चुकीचं?
हा, हे चांगलं आहे, कॉपी मुक्त व्हायला पाहिजे.
मग तू कॉपी करतोस का?
नाही.
बरं, इथं काय आहे का कॉपी करायला चान्स?
नाही नाही, चान्स नाही, काहीच नाही कॉपी करायला.
बरं, कसं वाटतं तुला मग? वाटतं कसं तुला कॉपीमुक्त परीक्षा?
मस्त वाटतं.
खरं सांगतोस का खोटं?
खरं सांगतोय.
बरं, मनातून?
मनातून.
आम्ही स्वतःच्या अभ्यासाच्या जोरावर पेपर देत आहोत. वातावरण खूप शांत आहे आणि कॉपीचा कोणताही प्रकार नाही, त्यामुळे आत्मविश्वासाने परीक्षा देता येत आहे, असे मत विद्यार्थ्यांनी नोंदवले आहे. एकूणच उमरगा तालुक्यातील परीक्षा केंद्रांवर शिस्त, पारदर्शकता आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास याची उत्तम चित्र पाहायला मिळत आहे. कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पडत असल्याने पालक आणि प्रशासनाने समाधान व्यक्त केले आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.